नमस्कार, मी गणेश आचवल, स्वामी कृपा क्रिएशन्स या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे अल्याड पल्याड या अतिशय वेगळ्या विषयावरच्या चित्रपटाचं, त्याचं ट्रेलर लॉन्चिंग इथे सिटीलाईटमध्ये पार पडलं आणि या चित्रपटात एक महत्त्वाची भूमिका करणारी अभिनेत्री अनुष्का पिंपुटकर आज माझ्यासोबत आहे. अनुष्का, आम्हाला जाणून घ्यायचं आहे की एकदम असा काहीतरी वेगळं बघायला मिळतं, ट्रेलरमध्ये आम्ही बघितलं, पण तुझी भूमिका काय आहे आणि त्याबद्दल?
ॲब्सोल्युटली. <laughs> तुम्ही जर का माझा टीजर बघितला असेल तर त्यामध्ये अनुष्का गूढ म्हणजे सस्पेन्स.
<laughs> हो, <laughs> बरोबर.
सो ते सस्पेन्स राहणार आहे जोपर्यंत तुम्ही पिक्चर नाही बघत.
बर,
आणि आता तुम्ही ट्रेलर बघितलंच तर त्यामध्ये तुम्हाला एक अंदाज थोडासा बांधता येईल की फिल्ममध्ये एक्झॅक्टली काय आहे, कसं आहे.
हो,
पण त्यामध्ये तुम्हाला फिल्ममध्ये एक्झॅक्टली काय आहे हे कळणार नाही, कारण की ती एक्साइटमेंट राहायला पाहिजे म्हणून तसं ट्रेलर बनवलं.
नाही कळणार. बरोबर बरोबर.
So it's like that. आणि मी माझ्या कॅरेक्टरबद्दल आता तर नक्कीच काही सांगणार नाही.
डिस्क्लोज करायचं नाही, हरकत नाही.
तुम्हाला हवं तर तुम्ही मला बघू शकता.
<laughs> हरकत नाही, तू कॅरेक्टर बद्दल नको सांगूस, पण मनात प्रश्न येतात जेव्हा गूढ कथानक किंवा अशा संदर्भातले पिक्चर असतात, तर तुझा स्वतःचा या गोष्टींवर कितपत विश्वास आहे?
<laughs> मला खरं तर खूप म्हणजे एक्साइटमेंट तर ऑब्व्हियसली असतेच, कारण की रिलीज होणारी ही माझी पहिली फिल्म.
<laughs>
या आधी मी जी फिल्म करत होते त्याच्यामध्ये मकरंद देशपांडे होते आणि जे आमचे रायटर आहेत संजय नवगिरे सर, ते त्याचेही रायटर आहेत.
बर, हा हा, हम्म हम्म, बर,
तर तिकडनं माझं कास्टिंग झालं आणि मग अशारित्या मी इथे आले आणि ही फिल्म आता रिलीज होती.
हम्म हम्म
त्या सगळ्यांच्या सोबतीने मला त्यांनी खूप ग्रूम केलं आहे, मला खूप छान फील करवलं आहे, इतका इम्पॉर्टन्स दिला आहे.
हम्म, बरोबर.
I am really happy.
नाही नाही, मला विचारायचं होतं की तुझा एकंदरीतच भूतखेत किंवा असं आपण म्हणतो भूतप्रेत या संदर्भात तुझा विश्वास आहे, विश्वास नाही, असं इन जनरल आपल्या काही असे आडाखे असतात त्या संदर्भात म्हणतो.
भूत प्रेत विश्वास ॲज सच नाही, पण भीती तर डेफिनेटली वाटतेच आणि मी खूप मोठी घाबरट आहे.
<laughs>
<laughs> आणि इवन मला जेव्हा कळलं की फिल्म कोकणात शूट होती तर आपण किस्से तर बरेच ऐकलेले असतात आणि मी मुळात कोकणातली आहे.
हा, ऐकलेले असतात.
सो माझ्या बाबांनी सुद्धा मला कितीतरी सांगितलं की इकडे याच्याबरोबर हे झालं होतं बरं का, म्हणलं मला ती भीती आहेच.
हा <laughs>
सो तिथे जाताना मला ती धाकधूक होती आणि आम्ही नाईट शिफ्ट होती आमची दररोजची, तर त्यावेळेला सुद्धा ती भीती होती.
हा, एक्झॅक्टली.
पण एकदा सेटवर गेलं, त्या माणसांना भेटलं की सगळंच इतकं पॉझिटिव्ह आणि छान वाटायचं.
बरोबर.
So it felt really nice, it felt pleasant की हां आपण सेफ एन्व्हायरमेंटमध्ये आहोत, एकदम छान.
प्लेझंट. बरोबर. मकरंद सरांबरोबरची केमिस्ट्री.
मकरंद सरांबरोबरची केमिस्ट्री तर कमाल, म्हणजे आमचं सगळ्यांचाच एक ग्रुप झाला होता.
हम्म
आणि एक किस्सा सांगायचा मला की भाग्यम, सक्षम आणि गौरव हे तिघं खूप म्हणजे माझी एंट्री नंतर झाली, ह्यांचा आधीपासून शूट चालू होतं.
हम्म हम्म हम्म
सो यांचा ग्रुप बनला होता आणि I felt excluded जेव्हा मी आले की हेच तिघं गप्पा मारतात, मला कोणीच त्यांच्या ग्रुपमध्ये घेत नाही वगैरे.
हम्म. <laughs> हा हा हा.
मग मी जाऊन मकरंद सरांना सांगितलं, म्हटलं सर असं असं आहे, मला त्यांच्याशी माझ्याशी बोलत पण नाही ते.
<laughs> हम्म हम्म.
मग सरांनी सगळ्यांचा क्लास घेतलाय की तुम्ही तिच्याशी बोलत कसे नाही.
अरे बापरे. अरे.
सो हे दररोजचं असायचं. आणि त्यानंतर आमचं जे मस्त बॉन्डिंग क्रिएट झालं, आम्ही ट्रिप्सही केल्या.
क्या बात है.
येस, आम्हाला मध्ये एक शूटला ब्रेक होता, सो आम्ही निवतीला गेलो होतो. तिथे मस्त बीच एन्जॉय केला, एव्हरीथिंग वॉज नाईस.
बर. हा.
आणि मग त्याच्यानंतर आमचं पॅकअप झालं. त्याच्यानंतर सुद्धा आम्ही आहोत बरेच चांगले कॉन्टॅक्टमध्ये.
अरे वा, तुझ्या चित्रपटासाठी शुभेच्छा.
नाईस.
आणि आगामी प्रोजेक्ट्स काय?
माझी अजून एक फिल्म आहे, ती रिलीज होणार आहे, पण त्याचा अजून डेट वगैरे तुम्हाला लवकरच कळेल.
ओके. आणि मालिका वगैरे?
So let's see. मालिका तर आता माझी रंग माझा वेगळा जी होती ती हे ती संपली आता.
हो, ते बघितलं. हो हो.
पुढच्या अजून आहेत लाईनमध्ये.
Okay, all the best.
So let's thank you,
आणि हो, आमच्या स्वामी कृपा क्रिएशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
definitely. Thank you.